याच्या आधी सुद्धा अनेक आमदार खासदार होऊन गेले.
मागचे आमदार चांगले होते, ते आमच्याबरोबर काम करत होते, आजचा आमदार काम करत नाही का? आजचा आमदार जे सत्य आहे त्या सत्याच्या पद्धतीने काम करतोय. ज्या मतदारसंघात ज्या कामांची आवश्यकता आहे, ज्या विकासाची आवश्यकता आहे, तो विकास करण्यासाठी आमदार रात्रंदिवस काम करतायत. त्यामुळे कोणीही अशा चुकीच्या पद्धतीने जर त्या ठिकाणी टीका करत असेल आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांना भुलभुलैया करण्याचं काम करत असेल तर शिवसैनिकांनी सुद्धा अलर्ट राहिलं पाहिजे. आपण सुद्धा या गोष्टीचा त्या ठिकाणी वेळीच समाचार घेतला गेला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो, मी माझ्या नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की महायुतीचा धर्म karjat मतदारसंघामध्ये महायुतीच्या काही घटक पक्षांनी पाळला गेलेला नाही, काही मात्र घटक पक्षांनी प्रामाणिकपणे काम केलं तर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते या ठिकाणी उपस्थित आहेत कारण त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं महायुतीचं आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
कोणीतरी भाषणामध्ये म्हटलं का ह्या खासदार साहेबांचा सत्कार होता, खासदार साहेबांच्या सत्काराला जी लोक आली नाहीत त्यांनी आपल्या पक्षाचं आपण खासदार साहेबांचं काम केलं नाही. का असा एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, त्या बीड जिल्हा परिषद वॉर्डमध्ये फक्त खासदार साहेब पुढे आहे, बाकी सर्व मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे आहे. ज्या माणसाने भाषण केलं त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये खासदार साहेब साडेतीन हजार मतांनी मागे आहेत. काका, मग काम कोणी केलं?
पण अशा पद्धतीने जर तुम्ही घात करणार असाल, पाठीत वार करणार असाल, जाऊन तुम्ही भेटता आणि सांगता आम्ही काम केलंय, दाखवून द्या तुम्ही काय कुठे काम केले ते.
मागच्या पाच वर्षामध्ये खासदार साहेबांना पाडण्यासाठी आपला अतोनात आपण प्रयत्न केले, त्याच्या व्हिडिओ क्लिप ऑडिओ क्लिप आपल्याकडे आहे, वेळ आला ते सुद्धा आपण बाहेर काढू.
आणि हे मी जाहीरपणे बोलतोय कारण ते बोलण्याची गरज आहे. आप्पांनी मला सांगितलं होतं की महेंद्र जे असेल त्या पद्धतीने घेऊन जाऊ, परंतु आप्पा मनात राहतच नव्हतं. ज्या पद्धतीने तुमच्याशी त्यांनी ज्या पद्धतीने वागले मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले या मतदारसंघात.
मी महायुतीमध्ये आहे, महायुतीचा घटक पक्ष म्हणून काम करतोय.
मग आता नैसर्गिकरित्या झालेली mahayuti तुम्हाला पोटात का दुखायला लागलं? ऍक्सेप्ट करा, नाही तर बाहेर व्हा.
मला उमेदवारी ह्या पक्षाची महायुतीची मिळेल असा मला आत्मविश्वास आहे.
ज्याला लढायची खुमखुमी असेल त्याने जाहीरपणे येऊन लढावं. महायुतीचा वापर करू नका, महायुतीचा वापर करून लढण्याची भाषा करू नका, बाहेर जाऊन लढण्याची तयारी आमच्याशी करा. मग आम्ही दाखवू आम्ही शिवसेना काय पद्धतीने काम करते आणि mahayuti काय पद्धतीने काम करते ते.
कारण आपण बघतो त्यांना जी आता भीती वाटायला लागले, त्यांच्या पायाखालची वाळू आता मला वाटतं सरकले का आता आम्हाला नक्की उमेदवारी मिळते की नाही, आम्ही सिटिंग आमदार आहेत, ही उमेदवारी आम्हाला मिळेल का, हा प्रश्न त्यांना त्यांना भेडसावत असेल. जर हा प्रश्न त्यांना भेडसावत नसता तर त्यांनी हा विषय काढलाच नसता. त्यांना जर शाश्वती असती त्यांनी असं बोलायला पाहिजे होतं, नाही नाही आम्ही महायुतीमध्ये आहेत, आम्हाला महायुतीमध्ये उमेदवारी मिळेल आणि आम्ही आम्ही सर्वांना घेऊन पुढे जाऊ. परंतु त्यांची तसं बोलण्याची दानत नाही, त्यांना फक्त भीती वाटते sudhakar ghare आणि rashtravadi congress पार्टीची.
आणि ती rashtravadi congress पार्टी तुम्हाला या निवडणुकीमध्ये अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे जे काय व्हायचं ते होईल, पण त्यांच्या विरोधात निवडणूक लढवील काय आपल्या आता तुम्हाला तुमच्या माध्यमातून जी बातमी असेल ती त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या.
विधानसभेला जसं याल तशी अंगावर घ्यायची आमची तयारी. आम्ही लढवय्या शिवसैनिक आहे की ज्या ज्या घटक पक्ष आम्ही महायुतीच्या बरोबर आहेत त्यांना बरोबर घेऊन आगामी निवडणुकीमध्ये आम्ही सक्षमपणे उतरू. मला आजही आत्मविश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये येईलच, पण karjat मतदारसंघावर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये.
आम्ही आमच्या आमच्याकडून त्यांना एकच भरत भाई आमचे बास आहेत. भरत भाईंनी एकदा त्यांचा जर पवित्रा उचलला, भाईंनी सांगितलं मी अजून काही गोष्टी ओपन केल्या, आता मला पण उत्सुकता लागली मी भाईला कधी भेटलो, काही गोष्टी काय आहेत ते ऐकायची. <laughs> एवढ्या दिवस भाईच्या बरोबर आहे, मगाशी सुद्धा मी खालापूरपासून सर्वांना गाडीत उतरलं, मी गाडी स्वतः चालवीत आणली, पण मला ती गोष्ट ते उत्सुकता सांगितली नाही, पण आज परत त्यांच्या एकदा गाडीत बसेल आणि ती उत्सुकता मी जाणून घेईल.
ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी आमच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्या अडचणी कशा पार करून जायचं हे महेंद्र थोरवेला चांगलं माहित आहे. आप्पांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे. आप्पा ठामपणे माझ्यावर मोठे भाऊ म्हणून सदैव माझ्या पाठीशी उभे आहेत. अनेक लोकांनी त्याच्या वि-, तर्क वितर्क लावले गेले, परंतु आम्ही निष्ठेने ठामपणे त्यांच्या बरोबर उभे राहिलेलो आहोत आणि म्हणून मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. हे निष्ठेने आलेले सगळे माझे प्रमुख पदाधिकारी आप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, ज्याला लढायची खुमखुमी असेल त्याने जाहीरपणे येऊन लढावं.